महाराष्ट्रातल्या आणि satara जिल्ह्यातल्या लोकांचा असलेला दादांचं संबंध हे त्याचं प्रतीक आहे. म्हणूनच मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं बोलणार नाही, पण satara जिल्ह्यातल्या वाड्या वस्ती चौका चौकामध्ये सामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना श्रद्धांजली पर अर्पण केलेले फ्लेक्स बघितल्यानंतर दादांची असलेली लोकप्रियता आणि आपलेपणाचं प्रतीक पाहायला मिळतं. अनेक लोक येतात जातात, पण काही लोक आपल्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारचं स्थान निर्माण करून जातात. मला कल्पना आहे की दादांच्या जाण्याने महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे, satara जिल्ह्याचं त्याहून जास्त झालेलं आहे. पवार साहेबांच्या नंतर या satara जिल्ह्यावर नितांत प्रेम करणारा आणि साताऱ्याच्या विकासासाठी झोकून देऊन काम करणारा, तिजोरी मोकळा करणारा दादा आपल्यातून निघून गेलेला आहे. मगाशी उल्लेख झाला, मेडिकल कॉलेजचा विषय होता, त्यावेळेला चर्चा होती, कॅबिनेटमध्ये आम्ही बसलो होतो, पाच मेडिकल कॉलेज निर्माण करायची निर्णय झाला. नंदुरबार, सिंधुदुर्ग, बारामती नावाला मी दादांना बोललो, दादा satara जिल्ह्याला पाहिजे. ते बोलले, तू बोललो का? आदरणीय पृथ्वीराज बाबा इथं बसलेले आहेत. आणि त्यावेळेला लगेच आम्ही साताऱ्याचं नाव घेतल्यानंतर लगेच त्याला मंजुरी देण्याच्या संदर्भातला निर्णय झाला. विकासासंदर्भामध्ये ज्याचा चोरगे वगैरे ह्या सगळ्यांनी उल्लेख केला, बारकाईने काम करणारा नेता आमच्यातून गेला. खरं म्हटलं तर मला कल्पना नाही, पण काही गोष्टी संदर्भातून काही महिन्यामध्ये आम्ही बैठक करत होतो, एकत्र बसलो होतो आणि बारामतीला आम्हाला पवारसाहेबांना भेटायला जायचं होतं. नियतीच्या मनात काय होतं, ज्याला आम्ही विमान मागितलं त्यांनी सांगितलं की हा रनवे विमानासाठी नाही. त्यावेळेचा त्या असलेल्या व्यक्तीचं जर ऐकलं असतं तर दुर्दैवाने ही घटना घडली नसती. पण नियतीच्या मनात वेगळं असेल. मला वाटतं की दादांचा एक विचार वेगळा होता. वेगळे झाल्यानंतर सुद्धा त्यांनी पवार साहेबांच्या यशवंत विचाराला कधी वेगळेपणा दिला नाही. आपल्या भूमिकेशी ते ठाम असायचे. कोणाशी युती, कोणाच्या बरोबर आपण बरोबर गेलो तरी त्यांनी त्यांच्या असलेल्या विचाराला कधी फारकत घेतली नाही. आपण जर बघितलं असेल, एक घटना अशी घडली की आत्मक्लेश करण्यासाठी दादांनी चव्हाण साहेबांच्या समाधीवर येऊन आत्मक्लेश केला. हा चव्हाण साहेबांच्या विचाराचा पगडा होता.
त्यांनी शिव छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा विचार, पुरोगामी विचार कधी सोडला नाही. मला वाटतं की satara जिल्ह्यातलं आणि दादांचं नातं आज ते नसल्यामुळे फार मोठी पोकळी ही satara जिल्ह्याची झालेली आहे. नुकसान satara जिल्ह्याचं झालेलं आहे. म्हणून आता ही पोकळी दूर कशी होईल हे मी आज सांगू शकत नाही. पण महाराष्ट्राचं जेवढं नुकसान झालं त्याच्यात दुप्पट satara जिल्ह्याचं नुकसान झालंय. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं झालेलं आहे. काही गोष्टी ठरलेल्या असतात, परंतु ते नियतीच्या मनात असेल तर त्याला पर्याय नसतो. मी एवढंच सांगेन, मी सगळे मान्यवर आहोत, श्रद्धांजली आम्ही अर्पण करतो. पण यशवंत विचाराचा असलेला satara जिल्हा, दादांच्या विचाराचा satara जिल्हा उभं करण्यासाठी प्रयत्न करणं हीच खरी श्रद्धांजली असेल. मी माझ्या वतीने आणि संपूर्ण satara जिल्ह्याच्या वतीने, राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या वतीने दादांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.